रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेतकऱ्यांचा विश्वास जरा कमी होत असं असलं तरी इथं माळेगावचे जे तावरे खूप पूर्वीपासून ट्रस्टला ते सतत सोबत असतात आणि त्यांचा जो ऊस आम्ही बघितला आणि त्याचं जे ऊसाचं ऊसाचं जे वजन असतं ते कांड्यांवर असतं तर ते मी बघितल्यानंतर त्या कांद्या इतक्या एकसारख्या आहेत आणि खूप मोठ्या उंच आहेत त्यामुळे माझ्या मते पुढच्या वर्षी जेव्हा तो बारा महिन्याच्या पुढे जाईल तेव्हा त्याचे रिझल्ट अतिशय उत्कृष्ट असतील सहा महिन्याचा आठ नऊ महिन्याचा टेक्नॉलॉजी म्हटलं की खर्च मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांना शेतकऱ्यांना परवडणार शेतकऱ्यांनी घ्यायचं कुठली टेक्नॉलॉजी नवी थो थोडीशी ती कॉस्टली वाटते शेतकऱ्याला परंतु शेतकरी हा विचार करत नाही की ही हेक्टरवर आहे आणि हेक्टर नंतर एकरावर आलात आणि मिळणाऱ्या जर इडचा विचार केला वजनाचा तर ते मला वाटतं नगण्य पण तरी तुम्ही पुढचा सा खर्च साधन सांगा जे खर्च आता आपण प्रस्तावित केला म्हणजे आपण जे संशोधन हाती घेतलं मायक्रोसॉफ्ट ऑक्सफर्ड आणि जे आपले स्टार्टअप आहेत त्यांच्या मदतीनं अतिशय कमी दरात म्हणजे हेक्टरी दादा म्हणाले तसं पंचवीस हजार रुपये आपलं आपण ह्या लेवलला आलो आहे जे एक प्लोट के प्रती प्लोट के आपन हजार प्लॉट आपण केले ते पासष्ट हजार रुपये प्रति प्लॉट केले परंतु आता जे शेतकऱ्यांना आपण देणार आहे ते हेक्टरी पंचवीस हजार म्हणजे एकरी दहा हजार रुपये त्यांना खर्चेल त्याच्यामध्ये सेन्सर आय ओ टी टूल्स सगळे येतील वेदर स्टेशन हर्बन स्पोक मॉडेलला येईल म्हणजे पंचवीस शेतकऱ्यांचा मिळून एक क्लब होईल

आपला प्रोजेक्टचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केला सत्य हे दोन वेळा ट्विट केलं आणि ॲग्रिकल्चरची क्रांती जगात आ, कशी होईल या सेक्टरबद्दल त्यांनी त्यांचं मत त्या ट्विटद्वारे केलं तर मायक्रोसॉफ्ट असू देत किंवा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असू देत ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट के के असू देत आम्ही सगळ्यांनी एकच फोन केलेला आहे की कमीत कमी, -कमी खर्चात आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून द्राक्ष केळी पण म्हणजे बनाना आपण म्हणतो ते पेरू भाजीपाला कांदा कांदा आणि तूर सुद्धा आम्ही घ्यायचा विचार केलेला आहे म्हणजे पुढच्या प्रदर्शनात तूर तूर तुम्हाला दिसेल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघू शकेल आणि इथून पुढची जी शेती ते वाटप झाल्यामुळे अतिशय छोट्या छोट्या तुकड्यावर शेती आलेली आणि शेतकऱ्यांच्या मुलांना बऱ्याच वेळा नोकरी मिळत नाही अशा वेळी त्याला परत शेतीवर यावं लागतं कारण बाकी ज्या इतर जे देश आहेत त्या देशात शेती मोठी मोठी होत गेली आणि लो लोकांना जॉब मिळत असल्यामुळे ते शहरीकरण होत गेलं आपल्याकडे शहरीकरण होत आहे पण त्याचबरोबर जॉब न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची मुलं परत शेतीकडे येत आहेत आणि मग शेती न परवडल्यामुळे एक अस्वस्थता वाढलेली क्रांती साठ पास पासष्टच्या दरम्यान मला वाटतं मेक्सिकन व्हरायटी येऊन गव्हाचं उत्पन्न वाढलं होतं चाळीस सालाच्या दरम्यान आप्पासाहेब पवार या संस्थेचे चेअरमन त्यांनी इस्रायला जाऊन ड्रीप इरिगेशन त्यांनी पाहिलं आणि इथं येऊन त्यांनी देशी बनावटीचं जे ड्रीप इरिगेशन आहे ते बहरलाल जैन यांना विनंती करून त्यांनी तर देशी बनावटीचं ड्रीप त्यांनी तयार केलं आणि मोठ्या प्रमाणात ड्रिपची क्रांती झालेली आहे आणि त्यातसुद्धा चाळीस पन्नास टक्के पाणी वाचतं आहे परंतु अजूनही मोठ्या प्रमाणात ही सारी टेक्नॉलॉजीसुद्धा गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात शेतकऱ्यांनी ना स्वीकारलेली नाही आहे आता हळूहळू ते स्वीकारतील आणि मला वाटतं त्याशिवाय पर्याय राहणार नाही कारण मोठी मोठी जी धरणं आहेत त्या धरणांना मुक्तपणे वेगवेगळ्या ह्याच्या पाण्याच्या स्कीम्स करून पाणी त्यातलं उपसलं जातं आहे आणि सांगायला थोडा मला खेद वाटतो की कुणी कुठल्याही राज्यकर्त्यांनी पूर्वी सुद्धा नाही आता सुद्धा नाही ते निर्णय घेत नाहीयेत की कुठलंही पाणी सरकारी असेल ते ड्रिप शिवाय वापरायचं नाही आणि ते न घेतल्यामुळे नक्कीच पाणी खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचं शॉर्टेज येणार आहे आणि वेळी मला वाटतं ही टेक्नॉलॉजी आपल्याला मदत वेस्टर्न इंडिया दादा आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स गेल्या वर्षीपासून सगळं सुरू आहे त्याचे प्रत्यक्ष परिणाम आलेले आहेत त्याचा आज अनेक राज्यातल्या राज्यातल्या अनेक सकारकडे पण पाहिलं सगळं त्याचं काय नेमकं परिणाम मिळालेलं आहे किंवा काय स्वरूप मिळालेलं आहे गेले दोन तीन वर्ष आमची संपूर्ण टीम काम करते म्हणजे डॉक्टर जावकर साहेब असतील किंवा मायक्रोसॉफ्टचे जे काही इंजिनियर आहेत आणि आमची इथली जी सर्व नलवडे सर आणि सर्व त्यांची टीम दो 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 गेले दोन तीन वर्ष जेव्हा काम करते आणि यावेळी पहिल्यांदा ऊसाचे रिझल्ट आलेले ऊस जवळजवळ बारा महिन्याचं पीक आहे थोडासा गेल्या वर्षी आम्ही थोडा उशिरा ऊस लावला होता असं सुद्धा कारण ऊस हे पीक कमीत कमी बारा महिने किंवा चौदा महिन्याच्या पुढे गेल्यानंतरच साखर कारखान्याला देण्या योग्य होतं हा थोडा कमी वयाचा असला तरी यंदा पहिल्यांदा जे रिझल्ट आणलेत ते अतिशय चांगले आलेले आहेत रिझल्ट आणि मला असं वाटतं की हे जे ए आय टेक्नॉलॉजी जी आम्ही उसावर वापरली आता ती आप चांगल्यापैकी सक्सेस झालेली आहे आणि इथून पुढं आपल्याला अजूनही चांगल्या प्रकारे सक्सेस होईल आणि मोठ्या प्रमाणात हे आपल्याला ही टेक्नॉलॉजी महाराष्ट्रात द्यायला पाहिजे आणि तिथल्या साखर कारखान्यांनी याचा वापर केला पाहिजे आज विस्माचे चेअरमन म्हणजे साहेब आहेत की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात विदर्भात आपल्या मराठवाड्यात त्यांच्या एरियात पाण्यावर काम केलेले आहे विशेषतः ड्रीपवर याच्यावर आणि एक अभ्यासक म्हणून त्यांचा एक चांगला नावलौकिक आहे त्यांनी इथं आज कार्यशाळा लावली आणि मला वाटतं यातून आता आजपासून या टेक्नॉलॉजीशी आज म्हणजे लोकांच्यात टेक्नॉलॉजी नेण्याची सुरु किती साधारणपणे उत्पादन मिळालेलं आहे सहा व्हरायटी आपण घेतल्या होत्या सहा व्हरायटीचा येईल एकशे चार पासून एकशे पन्नास टन प्रति एकर आहे आणि नॉन एआय जे प्लॉट आहेत आपले ट्रॅडिशनल कल्चर पद्धतीनं जे आपण हे करतो त्याचं उत्पादन जे आहे ते अठ्ठेचाळीस टन पासून अडुसष्ट टन करत आहे त्यामुळे आपण बघतोय की दुप्टीनं आपल्याला हा पी आयवर आधारित जो प्लॉट आहे त्याचं उत्पादन मिळालं आहे परंतु आपण शेतकऱ्यांना जे आता तंत्रज्ञान देणार आहे तीस टक्के तरी त्यांच्या उत्पादनात वाढ होईल अशी अपेक्षा आपण कमीत कमी व्यक्त करतोय आणि त्याचे दादा म्हणाले तसं की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत प्रसार करण्यासाठी आम्ही आता सज्ज झालो